नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर रात्रीचे सात वीस झाले, सर्वांना गुड इव्हनिंग. तर सर्दी खूप झाली, तर बसलोय थोडं आराम करतोय. तर आत्ताच ऑर्डर देऊन आलोय मी, म्हणजे सकाळी गेलो होतो मी नऊ वाजता, तर नऊ ते पाच केले आज ड्युटी. तर आता बसलोय थोडं घरी आराम करतोय मस्त. तर आता पुन्हा जायचं होतं पण खूप कंटाळा आला, घरी आलो का खूप कंटाळा येतो, त्यामुळे बसलो आता आराम करतोय. बसलाय बाप्पापाशी आणि मी पण बसली. आता आरती करायची थोड्याच वेळात. पॅन्ट कुठे बाळा? बाळा पॅन्टच घालत नाही. तर इकडं पॅन्ट घालायची तयारी. तिकडे सव्वा सात वाजले. तर आज पूजा गणपतीची आरतीच होणार आहे थोड्याच वेळात.
बरं पॅन्ट घाल शिकायवर.
तर बाप्पापाशी रांगोळी काढायचं काम चालू आहे. हा, तर बाप्पापाशी आज रांगोळी काढायचं काम चालू आहे. बाप्पा किती गोड दिसतो, बाप्पा किती छान दिसतो म्हण.
माझा बाप्पा किती गोड दिसतो.
हा. शिवम, रांगोळी मोडतो काय तू? हम्म? आंबा पाय कसा दिसतोय आपला आंबा, बाप्पापाशी आंबा.
गोडी गोडी
छान. अरे
बाप्पाला आंबा उचलले बाप्पाला घेऊन चालले बहीण.
हा बाप्पाला. हा
मावशीनं मावशीनं मारू राहिली बहीणला म्हणून खेळू राहिली, थोडं खेळू राहिली.
हा का, छान अशा एकच कलर आहे का? हा आहेत का मग एकच कलर दिलाय तिथे.
आहे.
गोडे गोडे
गोले गोले
हा
मासे काय
हा
गोडे काय गोडे
हा काय म्हणतोय बाळा कोंगाडी?
गोडे गोडे.
बाप्पा किती छान दिसतो मग.
तसं माझा बाप्पा किती गोड दिसतो.
हा आरती येते का तुला? हा
आरती येते मला.
छान दिसत.
मग काय मम्मी कुठे?
तर आज आणले होते बिस्किट पुडे, तर दोन बॉर्बन आणले होते आणि एक मारीगोल्ड
हे लाव दे रे.
आणि बेसन पीठ आणलं होतं आज. तर मेन म्हणजे आपले शेंगदाणे संपले, तर शेंगदाणे आणायचे राहून गेले.
मग पिंक काय चालू राहिली रे? ही बाप्पाकडे का टाकू राहिली आहे?
तर मित्रांनो शेंगदाणे आणायचे राहून गेले, शेंगदाणे आणावं लागेल.
मग पिंक काय चालू राहिली पिंक?
आपले शेंगा संपले का? त्याच्यातले निघले असते शेंगदाणे.
मग पिंक काय चालली?
तर सर्दी खूप त्रास देऊ राहिले. आ
पिंक काय करू राहिली मस्त?
तर छान अशी रांगोळी काढण्यात येत आहे.
काही काढून देऊ नाही राहिले, मध्ये मध्ये हात घाल राहिले.
ए मध्ये मध्ये नका करू रे तुम्ही.
काय सुधरून नाही बाया तर काय करते काय कळतच नाही.
तर नऊ वाजत आले आणि शिवम इकडे बसलाय, ग्लास घेऊन आलाय नाही, आणि अन्वी इकडे रडते. तर अन्वीला पीठ लागतंय, तर पीठ नाही दिलं ते मम्मीने, तर अन्वी रडते इकडे. आणि आणि बाळा म्हणतोय मला ट्रॅक्टर बघायचं.
दिले ते फेकून दिले इकडं.
ट्रॅक्टर नाही बाळा. तर सर्दीने घसा दुखायला लागला, <coughs> करा आला.
अबे काय हे काय?
हम्म. तर मित्रांनो भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.